जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 17613 panvel Huzur Saheb Nanded express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 17613 ही panvel जंक्शनवरून हुजूरसाहेब नांदेडला जाणारी एक मेल एक्सप्रेस गाडी आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. panvel जंक्शन ते हुजूरसाहेब नांदेड हे 675 किलोमीटरचे अंतर ही गाडी 16 तास 45 मिनिटांमध्ये 15 हॉल्ट घेत पूर्ण करते. ह्या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 40 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी 110 किलोमीटर आहे. मित्रांनो, ही गाडी panvel जंक्शनवरून दररोज संध्याकाळी 4 वाजता सुटते, तर हुजूरसाहेब नांदेडला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. मित्रांनो, ही गाडी सर्वप्रथम 3 जुलै 2011 रोजी सुरू करण्यात आली. मित्रांनो, या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 17 कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार, ऑनबोर्ड केटरिंग अशी सुविधा उपलब्ध नाही, पण आपल्याला ई केटरिंगची सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला panvel जंक्शनहून परळी वैजनाथपर्यंत WAP 7 किंवा WAG 9 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. परळी वैजनाथवरून पुढे हुजूरसाहेब नांदेडपर्यंत या गाडीला WDP 4D हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, आता आपण panvel जंक्शनवरून हुजूरसाहेब नांदेडपर्यंत या गाडीचे railway टायमिंग आणि railway स्टेशनची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, ही गाडी दररोज संध्याकाळी 4 वाजता panvel जंक्शनवरून सुटते, तर कर्जत जंक्शनला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 48 मिनिटांनी पोहोचते. कर्जत जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी कर्जत जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी 5 वाजून 41 मिनिटांनी ही गाडी लोणावळ्याला पोहोचते. लोणावळ्यावरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 43 मिनिटांनी ही गाडी लोणावळ्यावरून पुढे तळेगावसाठी रवाना होते. संध्याकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी ही गाडी तळेगावला पोहोचते. तळेगाव railway स्टेशनवरती या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी तळेगाव railway स्टेशनवरून पुढे चिंचवडसाठी रवाना होते. संध्याकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी ही गाडी चिंचवडला पोहोचते. चिंचवड railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी चिंचवड railway स्टेशनवरून पुढे पुणे जंक्शनसाठी निघते. संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते.
पुढे रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. दौंड जंक्शनवरती सुद्धा या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी दौंड जंक्शनवरून पुढे कुर्डुवाडी जंक्शनसाठी रवाना होते. रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डुवाडी जंक्शनवरती सुद्धा या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनवरून पुढे बार्शी टाउनसाठी निघते. रात्री 11 वाजून 3 मिनिटांनी ही गाडी बार्शी टाउनला पोहोचते. बार्शी टाउनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी बार्शी टाउनवरून पुढे धाराशिवसाठी रवाना होते. रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी ही गाडी धाराशिव रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी धाराशिव रेल्वे स्टेशनवरून पुढे लातूरसाठी रवाना होते. मध्यरात्री 2 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी लातूरला पोहोचते. लातूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 2 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी लातूरवरून पुढे लातूर रोड जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री 3 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी लातूर रोड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 20 मिनिटाचा हॉल्ट आहे. मित्रांनो, या दरम्यान या गाडीचे रेक इथे रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. 20 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 3 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी लातूर रोड जंक्शनवरून पुढे परळी वैजनाथसाठी रवाना होते. पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी परळी वैजनाथला पोहोचते. परळी वैजनाथमध्ये सुद्धा या गाडीला 20 मिनिटाचा हॉल्ट आहे. या दरम्यान या गाडीचे रेक इथे पुन्हा एकदा रिव्हर्स केले जातात. इथून पुढे पुन्हा एकदा ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. तसेच मित्रांनो, या रेल्वे स्टेशनवरती या गाडीचे लोकोमोटिव्ह चेंज केले जाते. या ठिकाणी इलेक्ट्रिकवरून इथे डिझेल लोकोमोटिव्ह जोडले जाते. 20 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी परळी वैजनाथवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी गंगाखेडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 16 मिनिटांनी ही गाडी गंगाखेडवरून पुढे परभणी जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनला पोहोचते. परभणी जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 52 मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनवरून पुढे पूर्णा जंक्शनसाठी निघते. पूर्णा जंक्शनवरती ही गाडी सकाळी 7 वाजून 28 मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी पूर्णा जंक्शनवरून पुढे हुजूरसाहेब नांदेडसाठी रवाना होते. शेवटी 674 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी हुजूरसाहेब नांदेडला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 17613 panvel Huzur Saheb Nanded express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.